आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय झाला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावे असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक महिला विकास मंडळ, यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट, मुंबई येथे संपन्न झाली. या बैठकीत राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, धर्मराव बाबा आत्राम, संजय बनसोडे, मोहोळचे आमदार यशवंत माने तात्या, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, करमाळा मतदारसंघाचे संजय शिंदे, राष्ट्रवादी पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष दीपक आबा साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रक सदस्य किसन जाधव यांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.